बातमी नागपूरची आहे. नागपूरमध्ये गांजासाठी दुचाकीची चोरी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तसंच तीन दुचाकी या आरोपीकडनं पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत, जप्त केलेले आहेत. पावली पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. निशांत पाली असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. निशांत पाली यानं गांजासाठी स्वतःची गांजाची हौस पूर्ण करण्यासाठी त्यानं दुचाकींची चोरी केली होती. नागपूरमधली ही घटना आपण पाहतोय. गांजासाठी दुचाकीची चोरी करणाऱ्या निशांत पाल याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आपण पाहतोय आरोपी निशांत याला पोलिसांनी अटक केलेली आहे. निशांत यानं गांजासाठी नागपूरमध्ये दुचाकींची चोरी केली होती. निशांत पाली याला आता अटक करण्यात आलेली आहे.
पाच तारखेला आणि सात तारखेला मध्यरात्री असे दोन दिवसात तीन मोटरसायकल चोरी केलेले आहे. त्याला मी ताब्यात घेतलेले आहे आणि माल जप्त केलेले आहे. आरोपीचं नाव आहे निशांत उर्फ हनी सुरेश पाली, वय एकोणीस वर्ष, राहणार कपिल नगर, नारी रोडचा, I T garden जवळचा आहे. तो सध्या आरोपी कस्टडीत आहे. आणि ही कारवाई चोरी करण्याच्या मागे उद्देश आम्ही एकंदरीत त्याला विचारपूस केली असते. तो गांजा पिण्याच्या सवयीचा आहे, त्याला सवय लागलेली आहे. त्याची सवय पूर्ण करण्याच्या भानगडीत तो चोऱ्या करायचा, जिथं पेट्रोल संपलं तिथं सोडून द्यायचं आणि दुसरी काहीतरी चोऱ्या चमाऱ्या करायच्या, अशा पद्धतीने वर्तणुकीचा आहे. तो सध्या ताब्यात आहे.